श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. गुरुपुष्यामृत योगावर मला खूप जणांनी म्हटलेलं की उद्या आहे तर तू व्हिडिओ टाक, तर मला थोडंसं उशीर झाला व्हिडिओ टाकायला, त्याकरिता सॉरी. पण गुरुपुष्यामृत योगाचे जे छोटे छोटे उपाय आहे, लघु उपाय आहे, त्याचे मोठे फळ मिळते, हे मी तुम्हाला आता छोटे छोटे उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. ते करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईलच होईल. छोटी छोटी लघुसाधना केल्याने मोठे फळ मिळते. शुक्ल पक्ष चालू आहे. बृहस्पतीची कुठलीही सेवा केली तर सर्व प्रकारचे कार्य हे सिद्ध होतात. बघा, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रत्न हे सांगितले जातात. कुठल्याही मंत्राची साधना ही तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर करू शकता, म्हणजे त्या दिवसापासून तुम्ही ही सुरू करू शकता. बृहस्पती हे विद्येचे स्वामी आहे, बृहस्पती हे प्रोग्रेसचे स्वामी आहे, बृहस्पती हे मान सन्मानाचे सुद्धा स्वामी आहे. आता परीक्षेचे दिवस आहे, परीक्षा चालू आहे. काही मुलांना परीक्षेमध्ये यश मिळत नाही किंवा मिळालं तरी मनासारखं यश मिळत नाही. त्यानंतर नोकरीमध्ये नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये पदोन्नती मिळत नाही, शिक्षण असल्यानंतरसुद्धा जॉब व्यवस्थित मनासारखा मिळत नाही. हा उपाय मी तुम्हाला जो आज सांगणार आहे ते जर तो जर उपाय तुम्ही मनापासून अगदी व्यवस्थित केला तर यांनी नोकरीही मिळेल, मुलांच्या शिक्षणात प्रगतीही होईल. त्यानंतर लग्न जमत नसेल, कुठल्या प्रकारच्या लग्नामध्ये अडचणी येत असतील तर ते सुद्धा या उपायाने सॉल्व्ह होतील. करून बघा, करून पाहण्यासारखं आहे. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला आहे. गुरुपुष्यामृत योगाला बघा काय करायचं तर केळीचे झाड, केळीचे झाड म्हणजे कोणते, तर ज्या झाडाला फळं येतात म्हणजे केळी येतात तेच झाड तुम्हाला शोधायचं आहे. जिथे केळीचं झाड आहे तिथे तुम्हाला तिथे लवकर जायचं आहे. गेल्यानंतर सकाळी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे लोट्यामध्ये पाणी न्यायचं, त्यामध्ये थोडी चणा डाळ न्यायची, ते झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे, त्याला तिथे तुम्हाला ते चढवायचं आहे. त्यानंतर तिथे त्या झाडाला झाडाच्या जवळ बसून दोन मिनटं हात जोडून त्याला प्रार्थना करायची आहे की मी या झाड तुमच्या झाडाचं मूळ थोडं हे नेत आहे, त्यासाठी मला तुम्ही परवानगी द्यावी, आशीर्वाद द्यावा, असं मनातल्या मनात तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. जर मुलाचं लग्न जमत नसेल किंवा नोकरी लागत नसेल किंवा शिक्षणात प्रगती होत नसेल तर हा उपाय घरातल्या कोणत्याही मेंबरनी केला तरी चालतो. तर बघा, तिथे प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती जी जागा ओली झालेली आहे, ओम बृहस्पते नमः म्हणता म्हणता थोडीशी जड तिथून काढून घ्यायची आहे. ती काढल्यानंतर पुन्हा माती वगैरे तिथे व्यवस्थित लावून द्यायची. ती जड घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. हळदीच्या पाण्याने, पंचामृताने त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याआधी पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. जवळ ठेवल्यानंतर ओम पिवळ्या रंगाचा धागा जवळ घ्यायचा आहे. एक ताबीज जे मिळतं म्हणजे तांब्याचं मिळतं, पितळचं मिळतं आणि चांदीचं पण मिळतं, छोटंसं ताबीज तुम्हाला आणायचं आहे. ते आणल्यानंतर त्याची यथासांग व्यवस्थित पूजा केल्यानंतर काय करायचं, पहिले पंचामृताने स्नान घालायचं, साध्या पाण्याने आणि नंतर हळदीच्या पाण्याने घालून त्याला स्वच्छ करून घ्यायचं. स्वच्छ केल्यानंतर ते जड जड जे आहे अगदी एवढंच लागते तुम्हाला, थोडंसं घ्यायचं आहे, अगदी थोडंसं ते घेऊन त्या ताबीज घेतलेला आहे त्या ताबीजमध्ये तुम्हाला ते घालायचं आहे. ते घातल्यानंतर पिवळ्या धाग्यामध्ये तुम्हाला ते ओळायचं आहे आणि एक माळ तिथे बसून देवासमोर बसून तुम्हाला एक माळ करायची आहे ओम बृहस्पती नमःची आणि तुमची इच्छा तुम्हाला तिथे बोलायचं आहे. ती बोलल्यानंतर तुम्ही ती गळ्यामध्ये तुम्हाला ते धारण करायचं आहे. रात्री झोपताना आठवणीने लग्न झालेल्या पुरुषांनी, लग्न झालेल्या स्त्रियांनी ते काढून ठेवायचं आहे किंवा सगळ्यांनी झोपायच्या आधी काढून ठेवलं तरीसुद्धा चालते. ठीक आहे. एक माळ ओम बृहस्पती नमःची तुम्हाला करायची, तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्यानंतर ती धारण करून घ्यायची आहे. ठीक आहे. हा गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही करून बघा, याने नोकरी लागणे, मुलांची शिक्षणात प्रगती होणे, संतान प्राप्ती होणे, लग्न जमणे, करून बघा आणि शंभर टक्के तुम्हाला याने फायदा होतोच होतो. तुम्हाला पुरु पुखराज घालायची गरज याने पडत नाही, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. तुम्ही हा उपाय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.